गुढीपाडवा हा हिंदू नववर्षाचा पहिला दिवस असतो आणि महाराष्ट्रात तो मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या दिवशी घराच्या प्रवेशद्वारावर गुढी उभारली जाते, जी विजयाचे आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. साखरेची माळ ही प्रामुख्याने गुढीपाडव्याच्या गुढीवर बांधली जाते. हे माळ गोडवा आणि चांगल्या सुरुवातीचे प्रतीक असते. यामध्ये छोटे साखर गोळे, लाडू, खडीसाखर, सुगंधी फुले असतात. ही साखर माळ घरातल्या घरात अगदी सोप्या पद्धतीने कशी बनवायची ह्याची रेसिपी आज आपण पाहणार आहोत. इथे मी एक आप्पे पात्र घेतलेलं आहे. हे आप्पे पात्र स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे आणि स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचे आहे. नंतर त्याला तुपाने हात लावून घ्यायचा आहे आणि आपण मध्ये जो दोरा लावणार आहात तर तो दोरा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. आपण जो साखरेचा पाक तयार करणार आहोत ती प्रोसेस आपल्याला थोडी फास्ट करायची म्हणून ही पूर्वतयारी आपण आधीच करून ठेवायची आहे. हा दोरा आपण अशा पद्धतीने आप्पे पात्रांच्या ह्या वाट्यांमध्ये लावून घ्यायचा आहे. आप्पे पात्राच्या ऐवजी तुम्ही छोट्या वाट्या जरी घेतल्या एकसारख्या तरीही चालणार आहे. इथे आपण एक वाटी साखर घेतलेली आहे आणि साखर बुडेल एवढंच पाणी त्यात घालायचं आहे. इथे आपल्याला गॅस हा मीडियम ठेवायचा आहे आणि सतत आपल्याला चमच्याने ढवळत राहायचं आहे. गोळीबंद पाक आपल्याला करून घ्यायचा आहे. त्यासाठी पाक चांगला घट्ट झाला की मग आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे. अधूनमधून हा पाक सतत ढवळत राहायचा आहे. ह्याला छान उकळी आली की मग दोन चमचे दूध आपल्याला इथे घालायचं आहे. हे दूध घालण्याचं कारण म्हणजे आपला पाक एकदम पांढरा शुभ्र होतो आणि ह्या दुधाला साखरेची जी मळी असते तर ती मळी थोडी थोडी अशी फेसाद्वारे वरती येते. तो फेस आपण हलका हलका काढून घेतला की आपला हा पाक एकदम पांढरा शुभ्र तयार होतो. वरवर जो फेस येत आहे तर तो आपण वरच्या वर काढून घेणार आहोत. आपल्याला आतला पाक काढून घ्यायचा नाहीये, तर वरवरचा फेस काढून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता की हा फेस किती काळपट काळपट दिसत आहे. तर त्या हिशोबाने आपण ही वरची मळी सर्व काढून घेतली की आपला हा जो होणारा पाक आहे तो अतिशय पांढरा शुभ्र होणार आहे. ही प्रोसेस अतिशय महत्त्वाची असल्याकारणाने या प्रोसेसला थोडासा वेळ लागतो. एकदम घट्ट असा पाक झाला की त्यानंतरच आपला गॅस आपण बंद करायचा आहे. सहजगत्या गोळीबंद पाक झाला पाहिजे. इथे रंगासाठी मी थोडीशी केशर घातलेली आहे आणि इलायची पावडर टाकलेली आहे आणि खाण्याचा जो येल्लो कलर असतो तो मी इथे वापरलेला आहे.
तुम्हाला जर पांढरा शुभ्र हार पाहिजे असेल तर कोणताही कलर त्यात टाकला नाही तरीही चालेल. साखरेचा परफेक्ट असा पाक तयार झालेला आहे की नाही हे ओळखण्याची परफेक्ट अशी खूण म्हणजे आपण पाण्यात टाकल्या टाकल्या त्याची गोळी तयार होते. तर ती गोळी अगदी सहजगत्या झाली तर आपला पा पाक हा परफेक्ट तयार झालेला आहे असं समजावं. आणि दुसरी खूण म्हणजे भांड्याच्या कडेने जेव्हा साखर दिसायला लागते तर तो पाक आपला घट्ट असा झालेला आहे आणि त्या क्षणी आपण पटकन ही प्रोसेस आपल्याला भराभर करायची आहे. ही प्रोसेस करताना धागा हा मध्यभागी व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे, म्हणजे आपला हार छान होतो. या आप्पे पात्राच्या सर्व वाट्यांमध्ये अशा पद्धतीने हे सर्व मिश्रण ओतून घ्यायचं आहे आणि साधारण अर्धा ते पाऊण तास आपण हे पूर्णपणे थंड होईची वाट पाहायची आहे. हे असे आप्पे पात्र नसेल तर तुम्ही त्याऐवजी एकसारख्या वाट्या किंवा रबराचे जे मोल्ड असतात चॉकलेटचे तर ते, एकसारखे डब्याचे जे झाकण असतात छोटे छोटे तर ते वापरूनसुद्धा तुम्ही ह्या साखरेच्या गाठी तयार करू शकता. बऱ्याच वेळेस आपण घरात खीर बनवतो, कधी बासुंदी बनवतो, तर त्यासाठी आपण साखर टाकत असतो, पण त्याऐवजी आपण ह्या साखरेच्या गाठी त्यामध्ये मिक्स करू शकतो, कारण आपण ह्यामध्ये केशर, वेलची पावडर आणि थोडासा पिवळा रंग देखील टाकलेला आहे. पंचेचाळीस ते पन्नास मिनिटाच्या आतच आपला हा हार इथे पूर्णपणे मस्त असा रेडी झालेला आहे. आप्पे पात्राला तूप लावल्यामुळे सहजगत्या हे साखरेच्या गाठी इथून मोकळ्या झालेल्या आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. Tejasvi's home kitchen चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.